Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणं, अंघोळ घालणं, वृद्धास अंघोळ घालणं, ड्रेसिंग करणं, डायपर बदलणं, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणं, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणं इत्यादी सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2.5 कोटी रुपये खर्च करून कुडाळ रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं. यावेळी सत्ताधाऱ्यांनी अद्ययावत असं रेल्वे स्थानक उभारल्याचा गाजावाजा करून त्याचं उद्घाटन देखील केलं. मात्र एका महिन्यात या नवीन सुशोभीकरण केलेल्या रेल्वे स्थानकाच्या कामाला सध्या सुरू असलेल्या पावसात मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. भाजप सरकार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी जिल्ह्यातील प्रत्येक कामात भ्रष्टाचार केला असून तो आता उघड होत असल्याचा आरोप करत आज युवा सेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी यांच्या नेतृत्वाखाली युवासेना पदाधिकाऱ्यांनी कुडाळ रेल्वे स्थानकावर आंदोलन केलं आहे. तसंच गळती लागलेल्या ठिकाणी प्लास्टिक कापड बांधून सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी करण्यात आला आहे.
भारत योजनेचा. अरे, अशा भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे, अशा भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे, आवाज कुणाचा?
यावेळी शिंदे फडणवीस सरकार हाय हाय, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध असो, भ्रष्टाचारी सरकारचे करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देऊन युवा सेनेने तीव्र संताप व्यक्त केला आहे.
भ्रष्टाचारी भाजप सरकारचा निषेध असो, निषेध असो. या सरकारचं करायचं काय?
अरे, गळका भारत योजनेचा निषेध असो. अरे, गळका भारत योजनेचा.
या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
अरे, गळका भारत योजनेचा, गळका भारत योजनेचा. अरे, या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा? पालकमंत्री.
यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, युवासेना उपतालुका प्रमुख विनय गावडे तसंच सागर भोगटे आणि युवासेना उपतालुका संघटक दीपेश कदम, युवासेना तालुका चिटणीस केतन शिरोडकर, युवासेना शहर प्रमुख संदीप महाडेश्वर, युवासेना शहर समन्वयक अमित राणे, युवासेना विभाग प्रमुख मितेश वालावलकर तसंच प्रथमेश राणे, गुरु गडकर, प्रसाद गावडे, रामा कांबळी, राहुल नाईक, भूषण गावडे, संदेश सावंत, अजित मार्गी हे सगळे उपस्थित होते. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.